देशाचे ज्येष्ठ नेते शरदचंद्र पवार यांना आपल्या बालेकिल्ल्यात मोठा धक्का बसलाय. पवारांचे विश्वासू आणि जवळचे सहकारी मानल्या जाणारे सत्यजित पाटणकर यांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाची तुतारी सोडून हाती कमळ घेण्याचा निर्णय घेतलाय. पाटणकर घराणं हे कायमच पवारांच्या मर्जीतलं राहिले, पण पवारांच्या अडचणीच्या काळात पाटणकरांनी पवारांची साथ सोडल्यामुळं हा पवारांसाठी साताऱ्यातला मोठा फटका म्हणावा लागेल. पण शरद पवारांना बसलेल्या या फटक्याचा त्रास मात्र शिवसेना शिंदे गटाचे मंत्री शंभूराजे देसाई यांना होईल असं वाटतंय. कारण पाटणकर आणि देसाई साताऱ्यातल्या या दोन्ही घराण्यात पूर्वीपासून संघर्ष राहिलाय. त्यात आता पाटणकर भाजपात जाणार म्हटल्यावर शंभूराजे देसाईंची कोंडी होणार अशी शक्यता आहे. पण ती कशी? पाटणकरांमुळे देसाईंच्या गडाला कसा हादरा बसणार? चला तर मग जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी राम पडोळकर आणि तुम्ही पाहताय maharashtra bhumi. सर्वात अगोदर तर पाटणकर विरुद्ध देसाई हा संघर्ष काय आहे याची थोडक्यात माहिती घेऊयात. महाराष्ट्राचे माजी गृहराज्यमंत्री बाळासाहेब देसाई हे पाटण विधानसभा मतदारसंघातून 1962 पासून ते 1980 पर्यंत निवडून आले. त्यावेळी शरद पवारांनी काँग्रेसमध्ये फूट पाडून दोन काँग्रेस केल्या होत्या. 1980च्या विधानसभा निवडणुकीत पवारांनी बाळासाहेब देसाईंच्या विरोधात पहिल्यांदा विक्रमसिंह पाटणकर यांना निवडणुकीच्या मैदानात उतरवलं होतं. पण त्यावेळी देसाईंची प्रतिष्ठा मोठी असल्यामुळं पाटणकरांचा पराभव झाला. पण 1983 साली दुर्दैवानं बाळासाहेब देसाईंचं निधन झालं आणि पाटणमध्ये पोटनिवडणुका लागून विक्रमसिंह पाटणकरांना संधी मिळाली. त्या निवडणुकीत विक्रमसिंहांनी मैदान मारलं आणि 1999 पर्यंत ते सलग निवडून येत राहिले. या दरम्यान विक्रमसिंह पाटणकर शरद पवारांचा निकटवर्तीयांमध्ये समजले जाऊ लागले. 1999 साली पवारांनी दुसऱ्यांदा काँग्रेस पक्ष सोडला, त्यावेळी सुद्धा विक्रमसिंह पाटणकर हे त्यांच्या सोबतच होते. पण तोपर्यंत इकडे देसाई कुटुंबाचं सातारा जिल्ह्यातलं जे वर्चस्व होतं ते जवळपास संपुष्टात आलं होतं. पण 1997 साली बाळासाहेब देसाई यांचे नातू शंभूराज देसाई हे राजकारणात सक्रिय झाले आणि त्यांनी शिवसेनेत प्रवेश केला. 1999 साली झालेल्या विधानसभा निवडणुकीत शंभूराज देसाई विरुद्ध विक्रमसिंह पाटणकर अशी लढाई झाली, ज्यामध्ये अवघ्या काही मतांनी देसाई यांचा पराभव झाला. पण राजकारणात नवखे असूनही देसाईंनी विक्रमसिंह पाटणकर यांच्यासारख्या ज्येष्ठ नेत्याला तगडी लढत दिली, त्यामुळे देसाई राज्यभर चर्चेत आले. पुढे 2004च्या विधानसभा निवडणुकीत शंभूराज यांनी विजय मिळवत 22 वर्षानंतर देसाई घरात आमदारकी खेचून आणली. नंतर 2009च्या विधानसभा निवडणुकीत विक्रमसिंह पाटणकर यांच्या जागेवर त्यांचे पुत्र सत्यजित पाटणकर हे निवडणुकीच्या मैदानात उतरले, तर समोरून शंभूराज देसाई होते. या निवडणुकीत देसाईंचा निसटता पराभव झाला. पण 2014, 2019 आणि 2024 मध्ये शंभूराज देसाईंनी आपली पकड मतदारसंघावर एवढी घट्ट केली की पाटणकरांना जागाच राहिली नाही. पण आता पाटणकरांनी भाजपमध्ये जाण्याचा निर्णय घेतलाय, त्यामुळे देसाईंना अडचण निर्माण होऊ शकते आणि असं म्हणण्याची दोन कारणं समोर येत आहेत.
पहिलं कारण म्हणजे पर्याय निर्माण होणं. सध्या महायुती सरकारमध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस विरुद्ध उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे असा सुप्त संघर्ष सुरू असल्याची माहिती माध्यमांमध्ये बऱ्याच दिवसांपासून सुरू आहे. आता शंभूराज देसाई म्हणजे एकनाथ शिंदे यांच्या निकटवर्तीयांपैकी एक. मग अशात देवेंद्र फडणवीस हे एकनाथ शिंदेसोबत असलेल्या संघर्षावरून त्यांचे निकटवर्तीय शंभूराज देसाई यांच्या विरोधात सत्यजित पाटणकरांना ताकद देऊ शकतात. देवेंद्र फडणवीस हे पाटणकरांना विधान परिषदेवर घेऊ शकतात. त्यामुळं शंभूराजांना पाटणमध्येच पर्याय निर्माण होण्याची शक्यता आहे. दुसरं कारण म्हणजे साईडलाईन होणं. आता सत्यजित पाटणकर हे भाजपात प्रवेश करणार आहेत, याचा अर्थ त्यांना भाजपमधून काहीतरी ऑफर आली असेल. भाजपमधून त्यांना संवैधानिक पद मिळण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळे ते देवेंद्र फडणवीस यांचे निकटवर्तीय होऊ शकतात. फडणवीसांच्या जवळच असल्यामुळे त्यांना मीडियामध्ये सुद्धा चर्चा मिळेल आणि सत्यजित पाटणकर जर चर्चेत राहिले तर शंभूराज देसाई साईडलाईन होण्याची शक्यता आहे. ही दोन कारणं जरी शंभूराज देसाई यांच्या विरोधातली वाटत असली तरीही विचार केला तर अजित पवार सुद्धा सरकारमध्ये आहेत आणि अजित पवारांचा एकनाथ शिंदे यांच्यासोबत सुप्त संघर्ष जरी असला तरीही अजित पवार आणि शंभूराज देसाई हे एकमेकांचे जुने काळचे मित्र आहेत. त्यामुळे अजित पवार देसाईंना त्यांच्या मतदारसंघात निधी कमी पडू देणार नाहीत. आता यावर तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून नक्की कळवा. धन्यवाद.